या ठिकाणी सुंदरशी फरमाईश आहे की सावित्रीबाई महात्मा फुले यांचं सुंदरसं गीत झालं पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य सीमा बनसोड, 100 रुपये बक्षीस, धन्यवाद.
ओके. अरे त्यावेळी त्या काळी, त्यावेळी, अरे त्यावेळी त्या काळी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले जर नसती तर मुलगी शिकली असती का?
नसती.
हा, शिकली असती?
नसती.
म्हणून यांना सांगायचं आहे मला.
बर.
अरे फुलेंनी जर का शिकवलं नसतं त्यावेळी त्या काळी, अरे फुल्यांनी जर का शिकवलं नसतं त्या सावित्री माईला, अहो फुल्यांना जर का शिकवलं नसतं त्या सावित्री माईला, ओ आज सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला, सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला.
आहा. सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला.
क्या बात है. अहो, फुल्यांनी जर का शिकवलं नसतं, अहो फुल्यांनी जर का शिकवलं नसतं सावित्री माईला, अहो फुल्यांनी जर का शिकवलं नसतं, फुल्यांनी जर का शिकवलं नसतं सावित्री माईला, त्यावेळी त्या काळी फुल्यांनी जर का शिकवलं नसतं त्यावेळी त्या काळी सावित्री माईला, आज सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला.
सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला.
सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. होती सात पडद्याच्या आत त्यावेळी त्या काळी, होती सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात.
नारीची सुंदर जात, नारीची सुंदर जात, नारीची सुंदर जात.
होती सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, दाशी होऊन ती रायाची, दाशी होऊन ती रायाची. त्यावेळी त्या काळी धाशी होऊन ती रायाची, जशी वाघीण ती पिंजऱ्यात.
जशी वाघीण ती पिंजऱ्यात, जशी वाघीण ती पिंजऱ्यात, जशी वाघीण ती पिंजऱ्यात, जशी वाघीण ती पिंजऱ्यात.
फुलेंनी जर का शिकवलं नसतं,
क्या बात है!
अरे फुलेंनी जर का शिकवलं नसतं सावित्री माईला. लक्षात आहे ना? शाळा कोणी काढली, शाळा कोणी शिकवली? म्हणून मला म्हणायचंय, अरे फुलेंना जर का शिकवलं नसतं त्या सावित्री माईला, आज सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. ए!
सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला.
अरे सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. अरे सुखाचा दिवस आलाच नसता कोणत्याच बाईला. अरे सुखाचा दिवस आलाच कोणत्याच बाईला.